मित्रांनो, आपण अशा एखाद्या घरामध्ये किंवा बिल्डिंगमध्ये गेला असाल ज्या ठिकाणी जिन्याखाली जी रिकामी जागा आहे, मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी बाथरूम किंवा टॉयलेट यांचं बांधकाम केलं जातं. मग बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो, शंका येते की jinyakhali toilet बाथरूमचं बांधकाम करायचं की न करायचं, चांगलं की वाईट, योग्य की अयोग्य, असे बरेच प्रश्न, शंका लोकांच्या मनात निर्माण होत आहेत. त्यासंबंधित माहितीचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. नमस्कार, मी Madhav Shukla, skill in Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला समजलाच, जिन्याखाली जी रिकामी जागा आहे त्या ठिकाणी बाथरूम किंवा टॉयलेट यांचं बांधकाम करणं योग्य की अयोग्य. मग ते योग्य असेल तर ते कसं असावं, अयोग्य आहे तर ते का अयोग्य आहे, दोन्हीबद्दलची माहिती आपण करून घेऊ. आता सुरुवातीला आपण जिन्याखाली टॉयलेट बाथरूमचं बांधकाम योग्य कसं हे आधी पाहू. जेव्हा आपल्याला कमीत कमी जागेमध्ये बांधकाम करायचं असेल, बांधकाम छोटंसं असेल, समजा एक रूमचं बांधकाम आहे, दोन रूमचं बांधकाम आहे, वन आर के बांधकाम आहे, वन बी एच केचं बांधकाम आहे, घराच्या आतमध्येच आपल्याला जिना बांधकाम करायचं आहे, मग टॉयलेट बाथरूम बांधकामासाठी जी जागा लागते कमीत कमी एक चार बाय चारचं टॉयलेट असतं, चार चार बाय सहाचं कमीत कमी बाथरूम घेतलं जातं. मग ही जी जागा आहे एक पन्नास स्क्वेअर फुटाची जरी जागा आपण पकडली तर एवढी जागा आपल्याला घराच्या आतमध्ये भेटणं कठीण आहे, किंवा त्याच्यापेक्षा कमी जागेमध्ये नुसता टॉयलेटचं बांधकाम जरी म्हटलं तरी चार बाय चार म्हटलं तरी एक सोळा स्क्वेअर फूट आणि भिंतींचं इतर मिळून एक चार पाच स्क्वेअर फूट जरी आपण धरलं, वीस स्क्वेअर फुटाची जागा लागते. बाथरूमसाठी एक तीस ते पस्तीस स्क्वेअर फुटाची जागा लागते. मग ही जागा घराच्या आतमध्ये नसेल पण जिन्याखाली जर जागा शिल्लक असेल त्या ठिकाणी कपाट किंवा आपण घरातलं जे काही मटेरियल आहे, स्टोअर रूम आहे, त्यासाठी त्याचा वापर करत असतो. मग त्या ठिकाणी जर आपण टॉयलेट बाथरूमचं बांधकाम केलं तर आपल्याला इतर जी जागा आहे जी हॉलसाठी, बेडरूमसाठी, किचनसाठी वापरता येते. किंवा घराच्या बाहेर जरी जिना केला असेल तर जिन्याखाली जी रिकामी जागा असते त्या ठिकाणी सुद्धा टॉयलेटचं किंवा बाथरूमचं बांधकाम करता येतं. तिथं फायदा हा होतो की खर्चामध्ये बचत होते, कारण ऑलरेडी जिन्याच्या भिंती असतात किंवा जे साईडचं स्ट्रक्चर असतं त्यामुळे तिथं बांधकाम कमी करावं लागतं, खर्चामध्ये सुद्धा बचत होते. हा त्याचा फायदा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ते योग्य आहे. पण ते योग्य कसं, तर जिन्याच्या खाली जेव्हा टॉयलेट बाथरूमचं बांधकाम केलं जातं तेव्हा त्या बाथरूमची किंवा टॉयलेटची हाईट जास्त ठेवावी लागते, कमी, कारण जिन्याची जी काही हाईट आहे त्याच्या खाली आपल्याला ते बांधायचं आहे, बरोबर. त्यामुळं आपल्याला जे काही लँडिंग असणार आहे, म्हणजे फ्लाईट चढून गेल्यानंतर जिन्याचा तिरका भाग असतो त्याच्या खालची जागा रिकामी असणार आहे. जे काही जिन्याचा तिरका भाग आहे तो संपल्यानंतर जो मेन टप्पा येतो त्याला आपण लँडिंग म्हणतो, त्या लँडिंगच्या खाली जे काही बाथरूम टॉयलेटचा भाग आहे तो तिथं आला पाहिजे आणि थोडाफार फ्लाईटमधला भाग पण आपल्याला घ्यावा लागेल, कारण जे काही टॉयलेट बाथरूमची साईज आहे ते आपल्याला प्रॉपर तेवढी साईज तिथं भेटत नाही, पण कमीत कमी जागेमध्ये आपल्याला व्यवस्थित बांधकाम करता येईल अशा पद्धतीनं ती जागा निवडावी लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर बघितलं, शक्यतो जिन्याखाली टॉयलेट बाथरूमचं बांधकाम केलं जात नाही, पण जर तुम्ही वायव्य दिशेला, पश्चिम दिशेला किंवा दक्षिण या दिशेला जर टॉयलेट बाथरूमचं बांधकाम करत असाल आणि जिना जर तिथंच असेल काय त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. ईशान्य, पूर्व, उत्तर, आग्नेय या दिशेला जिन्याचं बांधकाम पण केलं जात नाही, त्याचबरोबर टॉयलेट बाथरूमचं बांधकामसुद्धा केलं जात नाही. त्यामुळे त्या ठिकाणी जर बांधकाम केलं तर ते थोडंसं वास्तुशास्त्रानुसार थोडंसं चुकीचं ठरू शकतं. पण तुम्ही जर जे काही टॉयलेट बाथरूमची जागा आहे, दिशा आहे किंवा जिन्याची दिशा आहे त्या ठिकाणी जर बांधकाम करत असाल तर त्यामध्ये काहीही चुकीचं नाही. तर अशा परिस्थितीमध्ये jinyakhali toilet बाथरूमचं बांधकाम करणं योग्य आहे. कमी जागा असेल, कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला त्याचं बांधकाम करायचं असेल, वास्तुशास्त्रानुसार त्याची रचना करणार असाल तर ते ठीक आहे. यानंतर आपण jinyakhali toilet बाथरूमचं बांधकाम अयोग्य का ते आपण बघूया. आता जेव्हा आपण jinyakhali toilet बाथरूमचं बांधकाम करतो तिथं सर्वात महत्त्वाचा विषय असतो स्वच्छता, व्हेंटिलेशन. ह्या गोष्टी, व्हेंटिलेशन याचा अर्थ तिथली खेळती हवा, ह्या गोष्टी तिथं असणं खूप महत्त्वाचं आहे. स्वच्छता म्हणजे तुम्ही टॉयलेट बाथरूम जिन्याखाली बांधा नाहीतर कुठेही बांधकाम त्याचं करा, स्वच्छता तिथं कंपल्सरी पाहिजेच. मग जिन्याखाली जेव्हा हे टॉयलेट बाथरूमचं बांधकाम केलं जातं तिथला एरिया आपल्याला सहजपणे स्वच्छ करता येतो का, तिथं खेळती हवा आहे का, तिथलं वातावरण कोण कोंदट आहे की तिथली हवा खेळती आहे, या सगळ्याचा आधी आढावा घ्या, तिथली माहिती व्यवस्थित पाहणी करून घ्या. जर ते व्यवस्थित असेल, खेळती हवा असेल, तिथला एरिया जी काही जागा आहे ती सहजपणे स्वच्छ करता येत असेल, तिथं दुर्गंधी राहणार नाही, अशी जर परिस्थिती असेल तरच तिथं बांधकाम केलेलं चांगलं, अन्यथा जिन्याखाली किंवा तिथं टॉयलेट बाथरूमचं बांधकाम करू नका. त्याचबरोबर टॉयलेट बाथरूमची जी काही हाईट घेणार आहे, उंची घेणार आहे, एकतर जिन्याची जी काही हाईट असणार आहे त्याच्या खाली आपल्याला म्हणजे जिना जेवढ्या उंचीचा असणार आहे त्याच्या खाली आपल्याला टॉयलेट बाथरूमचं बांधकाम करायचं आहे. मग माणसाची जी काही हाईट आहे शक्यतो सहा फूट साडे जास्तीत जास्त साडेसहा फुटाचा माणूस असतो, बरोबर. मग त्याच्यापेक्षा जास्त हाईट आपल्याला एक सात फूट साडेसात फूट तरी टॉयलेट बाथरूमची हाईट आपल्याला ठेवावी लागेल, तेवढी हाईट असावी, एकदम कमी हाईट असू नये, कारण जर एखादा उंच माणूस तिथं गेला तर त्याच्या डोक्याला वरचं जे काही जिन्याचं लँडिंग आहे ते थडकू शकतं. त्याचबरोबर महत्त्वाचा प्रॉब्लेम हा होतो की टॉयलेट बाथरूमची जी काही स्टँडर्ड साईज आहे ती आपल्याला तिथं घेता येणं शक्य होत नाही. कमीत कमी साईजमध्ये छोट्या आकाराचं टॉयलेट बाथरूमचं बांधकाम तिथं करावं लागतं. त्यामुळं तिथं आत जाताना, बाहेर येताना किंवा टॉयलेट बाथरूमकडे जाणारी जी वाट असते, रस्ता, मोकळी जागा असते, तीसुद्धा थोडीशी कमी असते. मग त्या वाटेत जर अजूनमध्ये एखादं काहीतरी स्ट्रक्चर असेल किंवा एखादं साहित्य असेल तर येण्या जाण्यास थोडाफार अडथळा होऊ शकतो. त्यामुळे थोडं ते चुकीचं वाटू शकतं. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार जर त्याची दिशा घेतली नसेल तर थोडंफार त्याचं मनामध्ये आपल्याला शंका राहू शकते. जर काही ईशान्य, पूर्व, उत्तर, आग्नेय अशा ठिकाणी जर टॉयलेट बाथरूमचं बांधकाम केलं असेल, जिन्याचं बांधकाम केलं असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार दोन्ही चुकीचं आहे. मग त्या बाबतीत आपल्या मनात शंका किंवा थोडासा मानसिक त्रास आपल्याला वाटू शकतो. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अजून एक महत्त्वाचं कारण आहे जे jinyakhali toilet बाथरूम असणं थोडंसं आपल्याला नंतर न म्हणजे जेव्हा बांधकाम करून त्याचा आपण जेव्हा वापर करणार तेव्हा आपल्याला ते थोडंसं वेगळं वाटू शकतं. जेव्हा बाथरूम किंवा टॉयलेट टॉयलेट यांचा वापर केला जातो, म्हणजे एखादा व्यक्ती आतमध्ये त्याचा वापर करत असतो आणि त्याचवेळी दुसरा एखादा व्यक्ती जिन्यावरून ये जा करत असतो, मग त्याचा जो काही आवाज आहे त्या आवाजामुळं आतल्या व्यक्तीला त्याचा डिस्टर्ब होऊ शकतो आणि त्याच्या मनावरती कळत न कळत एक थोडासा निगेटिव्ह परिणाम त्याचा होत असतो. कारण जेव्हा टॉयलेट किंवा बाथरूम ह्याच्या आतमध्ये व्यक्ती असतो त्याची जी मानसिकता असते ती थोडी वेगळी असते. आता आपण जेव्हा एखाद्या बाथ बाथरूममध्ये किंवा टॉयलेटमध्ये असतो, आपण विचारामध्ये असतो किंवा आपण आपल्याशीच बोलत असतो. तुम्ही बघितलं असेल बाथरूमच्या आतमध्ये असली की माणसं गाणी म्हणतात, डान्स करतात, मानसिकता असते किंवा आपण त्यांना अनकॉन्शियस ब्रेनमध्ये ते थोडक्यात असतात. मग अशा परिस्थितीमध्ये एकदम अचानक डिस्टर्ब झाला किंवा एकदम आता एखादा माणूस बाथरूममध्ये बसला आहे, टॉयलेटमध्ये बसला आहे आणि अचानक कोणी येऊन दार वाजवलं की आतल्या माणसाला थोडंसं डिस्टर्ब होतं. त्याच पद्धतीनं जेव्हा जिन्यावरून एखादा व्यक्ती ये जा करणार, त्याचा जो काही आवाज आहे त्यामुळं थोडंसं आतल्या माणसाला डिस्टर्ब होऊ शकतो आणि त्याच्या मनावरती थोडाफार त्याचा कळत नकळत एक थोडासा परिणाम होऊ शकतो. हा एक त्यातला थोडासा प्रॉब्लेम आहे. मग ह्याची जर त्या घरातल्या राहणाऱ्या लोकांना सवय झाली तर मग काही त्यात हरकत नाही. सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष त्यांना त्याची सवय होऊन जाऊ शकतो. प्रॉब्लेम कधी येणार, जेव्हा तुमच्या घरात एखादा पाहुणा येणार किंवा एखादा व्यक्ती येणार आणि त्या टॉयलेट बाथरूमचा वापर करणार आणि त्याच्या बाबतीत असं घडलं तर त्याला थोडंसं ते ऑकवर्ड वाटू शकतं. त्यामुळे अशा बाबतीत jinyakhali toilet बाथरूम असणं थोडंसं निगेटिव्ह आहे. जिन्याखाली टॉयलेट बाथरूम असणं योग्य कधी, अयोग्य कधी, दोन्हीही माहिती आपण घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या दृष्टिकोनातून, तुमच्या विचारातून हे ठरवू शकता की जिन्याखाली टॉयलेट बाथरूम असावं की नसावं. skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलला आपण जो काही वेळ दिला, चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.